आराध्य राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा आहे दरबार आणि इथेच आपल्या महाराजांचं बोलवणं 350 वर्षापूर्वी राज्याभिषेक. समोर महाराजांच्या आपण जी मूर्ती पाहतोय, त्या जागेवरती राजांचं त्या काळामध्ये 32 मणाचं सुवर्ण सोन्याचं रत्नजडित सिंहासन होतं. मुलांनो, एक मण म्हणजे 40 किलो, असं 1280 किलो सोन्याची गादी महाराजांची होती. परंतु 3 नोव्हेंबर 1689 या रायगडाला औरंगजेबाने सर्वात मोठा वेढा दिला. त्या औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान त्याचं टोपण येथे खान, त्याने ते महाराजांचं सिंहासन घेतलं म्हणून आपल्याला. जे आता वरचा आपण छत्र पाहतोय त्याला मेघडंबरी म्हणतात. मेघडंबरीची स्थापना भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जैलसिंग यांच्या हस्ते 1985 केलेली आहे. आतमधल्या महाराजांच्या मूर्ती स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांचे आताचे तरे वारसदार युवराज छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे यांच्या हस्ते 6 जून 2009 साली केलेली आहे. दोन्ही बाजूला विटाची मोठी भिंत पाहायला मिळते, पेशवेकालीन आहे. प्लास्टर मात्र 2001 साली केलेलं आहे. ही सदर 225 फुटाची सदर आहे. मुलांनो, दरबार जर शांतता असेल ना, तर कोणत्याही कोपऱ्यामध्ये फक्त कागद जरी फाडला तर आवाज तिथपर्यंत ऐकला जातो. स्त्रीवाणी काय बोलेल, आवाज कोपऱ्यात बसलेल्या माणसाला ऐकला जातो. काही तज्ञांची मते इथे आवाज जो इथे जो ऐकू होतो ना, या पाठीमागच्या दगडामध्ये होतो आणि इको होण्यासाठी हा दगड इथे इरोजन ठेवला असावा, अशी काही तज्ञांची मते आहेत. कारण दगडावरती आवाज हा रिफ्लेक्ट होतो बरं का. तुम्ही सर्वांनी महाराजांच्या राज्याभिषेकाचा फोटो पाहिला असेल, तुमच्या घरामध्ये हॉलमध्ये लावला असेल. ज्या फोटोमध्ये एक इंग्रज अधिकारी लाल वस्त्र परिधान करून डोक्यातली पांढरी खाली काढून झुकून राजांना मानाचं मुद्रा करून दिसतो. पाहिलंय का फोटो? त्या इंग्रजाचं नाव आहे हेनरी हौसेंडर. इंग्रजांचा वकील होता. 400 वर्षापूर्वी राजांच्या दरबार उपस्थित होता आणि त्याने राज्याभिषेकाचं वर्णन आपल्या रोजेशी डायरीमध्ये लिहून ठेवलं होतं. तो काय म्हणतोय तर त्याला पायी चालत वरती येण्यास लागले 6 तास. तो नगरखान्यासमोर आला आणि त्याला त्याचा तो हत्ती पाहायला मिळाला. त्याला आश्चर्य वाटलं, बाबा रे, मी दोन पायाचा माणूस गडावरती येताना एवढा थकलो, तर महाराजांनी एवढे मोठे चार पायाचे हत्ती एवढ्या उंचावरती आणले. परंतु आपल्या राजांची दूरदृष्टी त्या इंग्रजाला काय कळलं. राजांनी तर हत्तीची पिल्लं लहान असताना पालखीमध्ये बसून गडावरती आणली, हत्ती शालेमध्ये त्यांचं पालनपोषण केलं आणि राज्याभिषेकाच्या दिवशी येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागताला हत्ती सजून या नगर केलं बघा. म्हणजे हत्तीला लहान असताना गडावरती आणायचं, त्यांचं पालन पोषण करायचं, त्यांना मोठं करून त्यांचा काय उपयोग करायचा, ही दूरदृष्टी आपल्या महाराजांची होती. तारीख होती 6 जून 1674. हा पूर्ण दरबार पैठणी कपड्यामध्ये सजला होता. मशिदींच्या उजेडात पहाटे 4 वाजता अंदाजे 6,000 हो, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये मानाचे भगवे फेटे होते, गळ्यामध्ये कवड्याच्या माळा होत्या. पण किल्लार मशामध्ये कल्पना करा, डोळ्यासमोर दृश्य उभं करा, ते 6,000 लोक दिसत कसे असतील. राजे राज्याभिषेकाच्या दिवशी आपल्या राहत्या राजवाड्यामध्ये पहाटे लवकर स्नान करतात, वस्त्र परिधान करतात, झोटो घालतात, कपडे दुकर लावतात. राजे प्रथम जगदीश्वराचे दर्शन केले, आई भवानी सगळं घातलं, वाडेश्वरला वंदन केलं, शिरकाई मातेला नतमस्तक झाले आणि महाराजांची मिरवणूक हत्तींच्या अंबारीतून नगरठाण्यासमोर आली. व इथे राजांचं 32 मणाचं सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. सिंहासनाच्या उजव्या बाजूला आऊसाहेब बसल्या होत्या. अष्टप्रधान मंत्रिमंडळ हो राणी माता शंभूराजे राजाराम महाराज बसलेत. दरबारामध्ये 6000 मौले राजांच्या आतुरतेने वाट पाहत आहे. राजांचे एक पाऊल या दरबारात पडतात, बसले 6000 मौले उभे राहतात. हो डोक्यातला मानाचा भोगा फेटा खाली काढून चुकून राजांना मानाचा मुजरा करतात. राजे तो मुजरा स्वीकारतात, परंतु इतक्या आनंदाच्या सोहळ्याला, इतक्या आनंदाच्या क्षणाला राजे छत्रपती होणार, रयतेचे राजे जाणते राजे होणार. तरी इतक्या आनंदाच्या सोहळ्याला त्या क्षणी राजांच्या डोळ्यात पाणी होतं. तो राजाचं हृदय भरलं होतं. इतक्या आनंदाच्या सोहळ्याला राजांच्या डोळ्यात पाणी याचं कारण काय? तो राजांचं हृदय भरण्याचं कारण काय? कारण होतं, कारण होतं, कारण ज्या वीरांसोबत, अहो ज्यांच्या सोबतीने, ज्या मावळ्यांनी, ज्या योद्ध्यांनी या स्वराज्यासाठी, या राष्ट्रासाठी, या मातीसाठी, या धर्मासाठी आपलं बलिदान दिलं, तो योद्धा एकही मावळा, एकही सरदार, एकही सोबती राजांचा आनंदाच्या सोहळ्याला त्या 32 मणाचं सिंहासन पाहिला, तो सुवर्ण क्षण जगाला त्या दरबार कुठे उपस्थित नव्हता. त्यांच्या विधवा बायका, अनाथाची मुलं, हे सर्व दृश्य राजांचं हृदय भरलं होतं. राजे सिंहासनाची प्रत्येक पायरी चढत नक्कीच आऊसाहेब म्हटले असतील, आऊसाहेब आम्हास आमचे मौले ठेवतात. सिंहासनाची पहिली पायरी चढतोय हिंदवी स्वराज्याची, आऊसाहेब सिंहासनाची दुसरी पायरी चढतोय. राजे लाखांचे पोशिंदे आपण राजे लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. असे म्हणा आमचे बाजीप्रभू देशपांडे कुठे दिसत नाहीये. आऊसाहेब सिंहासनाची तिसरी पायरी चढतोय. राज आधी लगीन कोंढाण्याचं मगाच आमच्या रायबाचं, असा म्हणून आमचा तान्हाजी मालुसरे कुठे दिसत नाहीये. शिवा काशीद बाजी पासलकर अशा असंख्य वीरांची नाव आहेत राजे. ओ भरल्या अंतःकरणाने लटलटत्या पायाने 32 मणाच्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासनावरती विराजमान झाले. राजांवरती इतर छत्र हरलं गेलं. ओ फुलांचा वर्षाव केला गेला. गागा भट्टाने आणलेल्या सात नद्यांच्या पाण्याने महाराजांचा अभिषेक झाला. राजे छत्रपती झाले. आणि दरबारात एक गर्जन झाली. शेवटला माझ्या सर्वांनी जय म्हणायचंय. सर्वांनी जागेवरती उभे राहा. तिकडे बघा आणि उजवा डाव्या साईडला काल्पनिकपणे महाराजांची उपमा दिलेली आहे. म्हणजे सर्वात शक्तिशाली महाराज आहेत, ज्या पायकर हलती शाही आहेत, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, या शाह्यांच्या जीवावरती मात करून हिंदवी स्वराज्य घडवले, स्थापन केले. हे सांगण्यासाठी हे शक्ती प्रदर्शन झालं समोर आलेलं आहे. तरी कमला शिल्प आहे, श्री आणि सरस्वती प्रतीक आहे. इथे बघा एक छोटं टाकं पाहायला मिळतं. महाराजांची कृष्ण घोडी होती, तिला पाणी पिण्याची अवस्था म्हणजे टाकं. मुलांनो, रायगडाच्या जर साईडचं जर वातावरण क्लिअर असेल ना, तर आपल्या रायगडावर इथून आपल्या 8 किल्ले पाहायला मिळतात. राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रतापगड, चांभारगड, मकरंदगड, शिवतर आणि मानगड. त्यापैकी 2 किल्ले आता आपल्या इथून पाहायला मिळणार आहेत. समोर बघा, तुम्ही जर खाली बसा रे, समोर खाली बसा. समोर या साईडला बघा, जो अर्धा चंद्रासारखा डोंगर दिसतो का मोठा शेवटचा, तो आहे तोरणा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी पहिला किल्ला जिंकून या स्वराज्याचं तोरण बांधलं. आणि या बाजूला बघा, धुक्यामध्ये शेवट दिसतो एकदम असा उंच असा खाली आहे. दिसला का? तो आहे राजगड. राजगड म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी. महाराजांनी 26 वर्ष हे राजगडावरती राहिले बरं का. ते दोन्ही किल्ले पुण्यामध्ये येतात आणि इथून हे स्पष्ट दिसत आहेत. आता पुढे आपण होळीचा माल आणि बाजारपेठेची माहिती घेऊयात. बोला छत्रपती शिवाजी महाराज.